हसन मुश्रीफ यांनी वाशिम जिल्ह्याचं पालकमंत्रीपद सोडल्यानंतर Dattatray Bharne यांना पालकमंत्री पदाची जबाबदारी देण्यात आली आहे. आज त्यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा नियोजन समितीची आढावा बैठकही पार पडली. जिल्ह्याच्या विकासासाठी आपण प्रयत्न करणार असून सामान्य माणसाला मदत करणार असल्याचं आश्वासन भरणे यांनी दिलं आहे.
या जिल्ह्यातील माझे रस्ते असतील, वीज असेल, पाणी असेल, आमचे दुधाचा धंदा कसा वाढला पाहिजे यासाठी काय केलं पाहिजे, पाण्याचं शाश्वत पाणी, पिण्याच्या पाण्याच्या योजना ज्या आहेत त्याला शाश्वत पाणी कसं मिळेल यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. किंवा जिल्ह्यामध्ये ज्या ज्या काही गोष्टी अजून वंचित आहेत, जो जिल्हा अजून त्या करणं गरजेचं आहे तो करण्याचा प्रयत्न भविष्यामध्ये निश्चित प्रकारे करील. झेंडा टू झेंड्यातला नाहीये, मी थोडा पालकमंत्री म्हणण्यापेक्षा थोडा वेगळा माणूस आहे.